शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतोय. सर्वात महत्त्वाचं, टोमॅटो पिकामध्ये आज अपडेट देत असताना आज माझं मूळ गाव, माझ्या जन्म गावावरून जे काय आज 5 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, किती वर्षापासून माझं काम असेल हे तुम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना पण माहिती आहे. जितक्या वर्षापासून मी आज काम करतोय, आज काम करत असताना आज मूळ गावामध्ये मी पहिल्यांदा व्हिडिओ घेतोय मित्रांनो. याचं कारण असं आहे की इथून मागं आजपर्यंत कधीच ते कॅमेऱ्याच्या पुढे आले नाही, सध्या फोटोला सुद्धा पुढे नव्हती येत. सगळ्यात महत्त्वाचं हे करत असताना आज जर बघितलं आपण तर चांदवड तालुका नाशिक जिल्हा, सगळ्यात महत्त्वाचं चांदवड तालुका नाशिक जिल्हा दुगाव गावात आहे. आणि आजचा बोलण्याचा आपला मूळ विषय असा असणार आहे की पावसाळी वातावरणामध्ये करपा, गेरवा, झांतू नियंत्रण कशा पद्धतीने करायचं आणि आत्ता कोणता स्प्रे गेला आणि पुढे कोणते स्प्रे करायचे ह्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या ज्या काही समस्या आहे त्या आपल्याला चॅनलच्या माध्यमातून जाणून घ्यायच्या आहे. त्यासाठी खाली ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. आणि आज व्हिडिओला सुरुवात करतो मी इथं. सगळ्यात महत्त्वाचं भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय पूर्ण?
गणेश खैरनार दुगाव.
सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर भाऊंचं नाव?
बाळू खैरनार.
बाळू खैरनार दुगाव.
हो.
आता जर बघितलं एकंदरीत आपण किती दिवसापासून माझ्या कन्सल्टन्सी अंतर्गत प्लॉट घेऊ राहिले?
3-4 वर्ष झाले.
3-4 वर्ष झाले. 3-4 वर्षामध्ये काय अनुभव आला?
अनुभव चांगला आला.
तरी
म्हणजे कमी खर्चात चांगलं पीक येतं.
चांगलं निघतंय.
हो.
एक वर्ष आपण किती कॅरेट काढले होते एका एकरामध्ये?
3200 कॅरेट काढले.
3200 कॅरेट काढले होते.
हो.
त्याच्यानंतरच्या
3000 निघाले होते.
2500च्या पुढे सगळे कॅरेट आजपर्यंत आपण काढत आलेलो आहे.
हो.
जे काही त्यांचा जुना अनुभव आहे, जुने शेतकरी आहे, जुन्या पद्धतीपासून जुन्या पारंपरिक पद्धतीनेच असं म्हटलं तरी चालेल टोमॅटो करताय. पण गेले 3-4 वर्षापासून मार्गदर्शन आहे, त्या आधीचा आणि नंतरचा काय फरक पडला उत्पन्नात?
उत्पन्न चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हो, ॲव्हरेज चांगलं भेटतं.
ॲव्हरेज चांगलं मिळू राहिलं, उत्पन्न चांगलं घडू राहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचा खर्च काय होतोय?
खर्च तो कमी येतो.
कमी येतोय.
हो.
आणि झाडाची जर डेव्हलपमेंट बघितली आपण तर रोजची रोज झाड आपल्यासोबत बोलल्यासारखं वाटतं का?
हो हो.
रोज बोलतं ना?
हो.
तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे ह्या कंडिशन कधी घडतात, घडण्याचे कारणं काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं तुमचं ह्युमिकची क्वालिटी, ॲमिनोची क्वालिटी, सीविडची क्वालिटी, फुलविकची क्वालिटी, या सगळ्या गोष्टी देत असताना आज भरपूर शेतकरी म्हणतात किंवा दुकानदार सांगतात किंवा भले भले मोठे मोठे कन्सल्टंट सांगते की पोषक देऊ नका. जर पाहिलं तर माझ्या प्लॉटला जास्त करून बऱ्यापैकी पोषकच जास्त जातात. पण पोषक कोणत्या पद्धतीचे मी जे काही देतो, आपले जे काही समर्थ बायोटेक कंपनीचे जे काही मटेरियल मी देतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला, हे देत असताना याची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे ही प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी वापरली त्यालाच माहिती. मित्रांनो प्रत्येक प्रॉडक्टमध्ये इतका जबरदस्त रिझल्ट दाबून ठेवला आहे आपण का तो वापरल्यानंतर प्लॉटला ती घटना 24 तासाच्या आत घडलीच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन गेलेलं आहे प्लॉटला आता, बरोबर आहे?
हो.
किती दिवस झाले?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले.
3 दिवस झाले ना?
हो.
3 दिवसानंतर आता फुलकळी प्लॉटला चमकायला लागली का?
हो.
दिसतीये?
हो.
आता मित्रांनो जर कंडिशन बघितली तर आता काही पंजे सेट होऊ राहिले आणि वरती नवीन कळी निघते, नवीन पंजा निघतोय. आणि ओपन चॅलेंज करतो मित्रांनो मी, ओपन चॅलेंज. अजून 4 ते 5 दिवसामध्ये झेंडूचा जसा पिवळाचा प्लॉट राहतो, पितांबरी व्हरायटीचा प्लॉट राहतो, तशीच पूर्णपणे टोमॅटो प्लॉटची फुलकळी सेटिंग होते. पण ह्या कालावधीमध्ये आपल्याला घ्यायची काळजी कोणती आहे म्हणजे जर बघितलं आपण तर ह्या कालावधीमध्ये काय होतं, आज जर बघितलं तर कंटिन्यू पावसाचे उघडझाप उघडझाप चालू आहे. म्हणजे पाऊस काय उघडायचं 100% नाव घेऊन राहिला, आज महिना झाला. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला करायचं काय, अशा कंडिशनमध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला स्प्रे टाकायचे. आता जर बघितलं आपल्याला MGB कंपनीचं स्पॉटलेस वापरायचं आहे 200 लिटर पाण्याला 500 मिली आणि थ्राईव्ह वापरायचं आहे त्यांचा 200 लिटर पाण्याला 250 मिली. प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. मित्रांनो हे प्रमाण तुम्हाला सांगितलं 1 एकरच्या हिशोबाने, 200 लिटर पाण्याच्या हिशोबाने. आज 1 एकरचा प्लॉट आहे, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत चारही टोकं जरी बघितलं तर सारखं आहे, कुठंच कुठंच मागं पुढं नाही ना.
हो, सारखं.
औषध मारताना काय वाटतं, सगळीकडे सारखं आहे.
सारखंच. हो.
समजा ह्या झाडाला 3 फळं सेट झाले, शेवटच्या झाडाला किती 3च आहे ना, पूर्णपणे एकसारखा प्लॉट आहे.
हो.
तर मित्रांनो ह्या कंडिशनमध्ये हे जे कॉम्बिनेशन दिले याच्यामध्ये तुम्ही सेविक जर वापरले 120 ग्रॅमनी तर एकदम सुंदररित्या तुम्हाला रिझल्ट भेटेल. आता जर बघितलं खाली घ्या, अशा कंडिशनला काय घडतं का, तर दाखवण्यासारखी कंडिशन नाही. नवीन फुलकळी जे ओपन चॅलेंज केला ना, हे बघा नवीन फुलकळी निघू राहिली, पण जे काय आता हा येतोय समजा दांडी करपा आपण म्हणतो, दांडी करपा इथं येतोय, स्पॉट इथं येतो. आता जर बघितलं आज 1 महिना झाला, 1 महिना आणि 7 दिवसामध्ये तुमची अशी ग्रोथ आहे झाडाची. अशा कंडिशनमध्ये तुमचे जर प्लॉट असतील तर 100% पावसामध्ये ते वाचतील, तर खात्रीशीर तुम्ही हा स्प्रे टाका, तुम्हाला रिझल्ट जबरदस्त मिळेलच मिळेल. त्यानंतर आता जर बघितलं तर ड्रीप ॲप्लिकेशनने फुलकळीसाठी काय ॲप्लिकेशन केलं, जे मॅजिक पॉवरचा उल्लेख केला मी, जे काही किट आज शेतकऱ्यापर्यंत पोहोचतंय त्या किटमध्ये मॅजिक पॉवर 1 किलो आहे, सॅमिनो 100 500 ग्राम आहे, 13-0-45 वापरायचं. आता पावसाळी वातावरणामुळे थोडे कांडे लांबलेले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल थोडे कांडे लांबलेले, तर ते कांडे दाबण्यासाठी 13-0-45चा वापर केलेला आहे, जेणेकरून कांदा थांबलं पाहिजे आणि ॲप्लिकेशन गेल्यावर फुलकळी वाढली पाहिजे. तर त्याचे जे काही रिझल्ट आहे आज ते जाणवायला लागले. प्रत्येक पंजामधून फुलकळी 4 4 5 5 6 असा निघते. आणि फुलकळी सेट होण्याचं जर बघितलं आपण कंडिशन तर थोडं पुढे या, पुढे येऊन जर दाखवलं तर आता पंजा मी दाखवतो तुम्हाला, आपली कळी सेटिंग अशीच राहते, पूर्णपणे पंजा पंजा सेट होतो, कोणताही पुढचं फुल ड्रॉपिंग होत नाही. जर फुल ड्रॉपिंग होत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला स्प्रे सांगतो, टोमॅटो स्पेशल 500 मिली, रोको 250 ग्राम आणि बोरॉन 250 ग्राम. आता रोको जे आहे तर रोको कोणत्या पद्धतीचं वापरलं पाहिजे, बायोस्टडचं रोको वापरलं पाहिजे किंवा SMLचं रोको वापरलं पाहिजे का दुसऱ्या एखाद्या कंपनीचं रोको वापरलं पाहिजे, कोणत्याही कंपनीचं रोको वापरा तुम्ही. रोको वापरत असताना जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं लिक्विड रोको जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळेल. जे काही SML कंपनीचं पर्ल नावाने येतं, रोकोचे रिझल्ट ते खूप सुंदर येत आहे सध्या. त्यानंतर पुढची कंडिशन जर बघितली, फळ सेटिंग झालेली आहे आणि कंडिशनमध्ये आपण बघितलं प्लॉट अतिशय सुंदर डेव्हलप झालेला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहे. आता ही सेटिंग झाल्यानंतर ग्रेड कोणती गेली पाहिजे मित्रांनो, शेड्यूलमध्ये मी नाही दिलेली नाही आहे, पण अशा कंडिशनला सगळ्यात महत्त्वाची 4847 आदास्का कंपनीची 4847 ग्रेड तुम्हाला वापरायची आहे. ती वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटला फळ जे काही फळाचं रूपांतर फळात, फुलाचं रूपांतर फळात होतं. त्यानंतर जर बघितलं तर जो काही फळ तयार होतं त्याला एक विशिष्ट आकार तयार होतो. या गोष्टी देण्याचं काम 4847 सी ग्रेड करते. हे जर तुम्हाला पूर्ण नियोजन घ्यायचं असेल, परिपूर्ण मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा. आज गेले 3-4 वर्षापासून मार्गदर्शन एकही वर्ष खाडं गेलं नाही आपलं, बरोबर आहे?
हो, नाही.
आणि खात्रीशीर एकूण एक प्लॉटला त्यांचं मार्गदर्शन राहतं. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं जे मार्गदर्शन आता चालू आहे, 2 वर्ष 2-3 वर्ष मी पर्सनल दिलं, पण आता जे काही चालू आहे ते शाखा नंबर 2, दुगाव तालुका चांदवड जिल्हा नाशिक, दुगाव गावामध्ये बस स्टँडला खेटून आहे, दुगाव गावामध्ये बस स्टँडला खेटून आहे, कंटिन्यू तिथून चालू राहिले.
हो.
प्रत्येक प्रॉडक्टचा रिझल्ट भेटतोय, खात्रीशीर आहे मित्रांनो.
हो.
त्यानंतर लगातार आपली वडनेर भैरवमध्ये शाखा चालू होते, तिथे देखील तुम्हाला आपले प्रॉडक्ट अवेलेबल होतील. मित्रांनो, अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात आपण काम करतोय. जे कोणी इच्छुक असेल त्यांनी पर्सनली ऑफिसला संपर्क करून त्यांची नावनोंदणी करून घ्या. आणि जे काही तुम्हाला एक स्ट्रक्चर राहील त्या स्ट्रक्चरमध्ये तुम्ही बसणार असाल, जो कोणी माझं काम घेणार असेल, जो कोणी कृषी तज्ञ शेती सल्लागार हा फर्म पुढे चालवणार असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं शाखा देताना आम्ही त्या एम्प्लॉयला किंवा त्या विद्यार्थ्याला किंवा त्या व्यक्तीला 1 ते 1.5 वर्षाचा पूर्णपणे फील्डचा अनुभव देतो आणि त्याच्यानंतरच शाखा टाकून देतो. मित्रांनो, त्याच्या परवानगीशिवाय पुढे शाखा टाकत नाही, कारण भरपूर शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा विश्वास राहतो, गॅरंटी राहते आणि ती टिकवायची जबाबदारी आज कृषी तज्ञ शेती सल्लागार करतोय. एकंदरीत आम्ही विश्वास देतो, सर्वात महत्त्वाचा रिझल्ट देतो, खात्री देतो, गॅरंटी देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं देत असताना उत्पन्नही तेवढंच देतो, खात्रीशीर देतो. बघा, योग्य नियोजन योग्य सल्ला आज ऑफिसकडनं मिळतोय. जर बघितलं तर चमत्काराला नमस्कार त्यांना देखील भेटलेला आहे. आणि लई बोलण्यापेक्षा, लई झाड दाखवण्यापेक्षा ही कंडिशन बघू शकता, एका झाडाचे फुटवे आज किती फुटावर लागवडी?
1.5 फुट.
1.5 फुटावर. 1.5 फुट.
1.5 फुटावरची लागवड आहे, झाडाला झाड अटॅच होऊन गेलेलं आहे. कंडिशनमध्ये बघितलं 4.5 फुटाचा बेड आहे. आणि आत्ता जर बघितलं ह्या तारी आहे, ह्याच प्लॉटचा व्हिडिओ आपण एंडिंगला घेणार आहे. या तारींच्यावर प्लॉट राहतो दरवर्षी, बरोबर आहे?
हो.
गल्ल्या पडल्याशिवाय मला चेन पटत नाही, बरोबर आहे की नाही? अशा कंडिशनमध्ये नियोजन आहे मित्रांनो. बघा, योग्य नियोजन योग्य सल्ला घ्यायचा असेल ऑफिसला नंबर संपर्क करून घ्या. भाऊ, एकंदरीत तुमचा काय सल्ला राहील?
सल्ला चांगला आहे.
सल्ला चांगला आहे, घेतलं पाहिजे ना.
मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
तर बघा, योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन नक्की घ्या. तर मी आता व्हिडिओ इथंच थांबवतोय. भाऊ धन्यवाद सगळ्यांचा एकदा मनपूर्वक मी आभारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे काही मोलाचं मार्गदर्शन आज इथून माझ्या मूळ गावातून दिलं, आज देत असताना सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. ज्या शेतकऱ्याचा प्लॉट आज खरंच उपटून टाकायच्या कंडिशनला आहे त्यांना उपटून न टाकता एकदा जर कृषी तज्ञ शेती सल्लागारच्या ताब्यात दिला तर त्याचं म्हणजे आपण जे म्हणतो ना सोनं करू, 100% करून देऊ मित्रांनो. भावाचं काही हो पण सोनं 100% करू. बघा, योग्य नियोजन योग्य सल्ला त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम करा. एवढंच तुम्ही जर करायचं काम केलं तर तेवढं बी खूप होईल. आता इथंच थांबतोय मी, धन्यवाद.